आजचा minivlog उपवन तलावावर. तसं तर मी जवळच राहायला आहे, म्हटलं घाटावरची रविवारची सकाळ पाहूया. तर कधी नाही ते पानकावळे दिसले ग्रुपमध्ये. नेहमी तर सीगल बर्ड्स दिसतात. त्यांना शूट करायला गेले आणि हे बेना अजून लांब लांब पळत होतं. त्याचाच एक मित्र दुसरीकडे पंख सुकवत बसलेला. ही स्टाईल लय भारी आहे यांची. पानकावळे पाण्याखाली मासे पकडायला एक नंबर असतात. सुरकी भारी मारतात पाण्याखाली हे. आज जवळजवळ पाच जोडपी मला दिसली जी प्री वेडिंगसाठी आणि मॅटर्निटी शूटसाठी आली होती. चांगलं आहे, घाटाची सोय केली आहे, पुरेपूर फायदा घ्या त्याचा. काय बोलणार, काय बोलतोस भुबू, कसा आहेस?
Hello.
मग मला दिसला एक इंडियन पॉन्ड हेरॉन.
Wow!
हे जेवण शोधत होते बिचारे. मासे कसे मिळतील? तेलाचा तवंग बघताय पाण्यावरती. सगळी बोटिंगवाल्यांची कृपा. बिचारा ग बिचारा हेरॉन. नशिबाने मला आज बाजूच्या गार्डनचा गेट उघडा भेटला. टायमावरती गेली ना मी. बघितल्या ह्याच्या गडद रेषा? झेब्रा लीव्स ट्री बोलतात ह्याला. हे तांबड्या पानांवरती तांबडं फुलपाखरू बसलेलं, ह्याला बोलतात कॉपर लीफ ट्री. थोडा शूट करत होती तेवढ्यात पोलीस मॅडम बोलल्या आता बंद करायची वेळ झाली, म्हणून मग आम्ही सगळे बाहेर निघालो. इथल्या गार्डनची वेळ आहे सकाळी सात ते दहा. पांडुरंगाचे दर्शन घ्यायला आजी लोकांचा ग्रुप आलेला होता. मस्त सजून ना एकदम एक नंबर. दोन आजी लोकांचा मी फोटो काढून दिला. तर असा होता आजचा Sunday mini vlog. O M G, जास्तच झूम झाला वाटतं. मला पण करायचं आहे असं फोटोशूट.